तर लहानात जो मोठा होईल ना तो मोठा होणार, आणि जो मोठा एकदम जो व्हाया जाईल तो खड्ड्यात जाणार.
खड्ड्यात झाला.
आपलं पण रोजगार मिळू शकतो किंवा आपण पण चार लोकांना रोजगार देऊ शकतो. त्या गोष्टीतून अनुभव घेऊन आणि थोडं व्यवस्थापन करून मी आज डेअरी फार्म टाकलेला आहे. संघर्ष डेअरी फार्म या डेअरीचं नाव आहे.
नमस्कार मित्रांनो, हे आपलं जोडीदार आले ते वाचून द्यायचं नाही का, आम्हाला हे भेटलं होतं. तर ती म्हणलं सकाळी या इथं बिराडा आमच्या भेटायला. तर ती आता आल्या ते आम्ही बसलो या, त्यांना पण जरा आम्ही बकऱ्या मागं चारता चारता दिसल्यामुळं आनंद वाटला जरा, येऊ म्हणजे भेटायला आली ती, आता आम्ही बसलो या. तर जुन्या गप्पा म्हणजे अशा होत्या जुन्या. तर आम्ही पण 5-6 जण पाहुणे राहतो, त्यामुळं खायची परिस्थिती लय बिघाड राहायची, म्हणजे गरिबीच्या काळात. तर मग भाकरीला जेवणाला बरेच म्हणजे कमीच राहायचं त्या टायमाला धान्य. दोन आई वडील काय करणार, आणि मग बकऱ्या मागं शेरडा मागं फिरत राहायचं. पण आता त्या दिवसात आणि आता या दिवसात लय बदल झाला.
बरोबर.
काय तर राव हे शर्ट अगं फाटलाला राहायचं, यो काय शर्ट घालायचा, आणि साबण नव्हतं तवा, तो कसला तरी गोटा राहायचा व्हायच तो लावायचा.
हम्म.
एवढ्यापर्यंत ही साकार तर बघायच नव्हती. गुळाचा चिहा कोणाला आला तर कोणाला नाही, भांडणं व्हायची. मग त्या चिहावनं पण भांडणं व्हायची, म्हणजे कमी जास्त दिल्यावर ते मग बरेच परिस्थिती अशी राहायची. त्याच्यावर तुम्हाला नाही आठवणार, कारण कसं तुमच्या काळात चांगलं आहे.
नाही, आम्हाला नाही, आमचे वडील सांगायचे. आणि <clears throat> त्या वडिलांची पण परिस्थिती तुम्ही जसं सांगता तसं सेम होती. मग त्यांनी पण हालाकीचे दिवसच काढले. म्हणजे बाजरीच्या भाकरी असं म्हणजे मुळकत जे जेवण मिळायचं आणि पैशासाठी लोक त्यावेळेस संघर्ष करत नव्हते की एक सकाळ संध्याकाळ दोन टाइम फक्त जेवण कसं मिळेल ह्या जेवणाच्या उद्देशातून ते त्यांचं दिवसभराचा कार्यक्रम करायचे ते.
हा नव्हते ना, भागवून घ्यायची
हो. आणि आता पण परिस्थिती कशी झाली आता, म्हणजे लोकांना पुष्कळ पैसा आलाय, सगळं काय आलं, पण एकोपा राहिलेला नाही आणि एकत्रितपणा राहिलेला नाही.
नाही खूप नाही, सारी फकाफक झाली.
सगळे म्हणजे दोन निर्वार झालेले आहेत.
त्या गोष्टीला आनंद होता.
हा.
आताच्या गोष्टीला म्हणजे नुसती माणूस जो तो बघतोय, स्वतः राहायला बघतोय.
हा, पैशाने समतोल ठेवलं नाही लोकांना, पैशाने दुभागलं गेलेलं आहे.
त्या टायमाला गावात म्हणजे श्रीमंत 4 किंवा 5च राहायचं, पण त्यांना पण गरिबाची आधार लागायचा, त्या त्यांना पण गरीब मान देत होती त्या काळात.
पाचच लोक राहायचे, बरोबर.
आता बारीक आणि मोठा विषय राहिलाच नाही. पण माझं म्हणणं एक आहे बरं का, आयुष्यात व्यवस्थित राहावा आणि व्यवस्थित वागा.
बरोबर. हो हो. बरोबर.
हे तुम्ही भेटायला आल्यामुळं मला एक आभार वाटतंय.
हो.
नमस्कार, मी अमित रमेश लोंढे, <clears throat> राहणार वासुंदे गाव, तालुका दौंड. एक तुमच्या यूट्यूब मार्फत एक संदेश द्यायचा असा आहे की 8-9 वर्ष मी पुणे खराडीमध्ये IT park क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम केलेलं आहे. पण उर्वरित जो वेळ असायचा त्या वेळेमध्ये सतत राहायचं की गावापाशी आपला जन्म झाला, गावापाशी आपलं सर्व लहानपण वाढलं गेलेलं आहे. मग आपण गावामध्येच येऊन जगण्याचं साधन का नाही बघायचं? मी ह्या उद्देशाने थोडा विचार केला, गावात रिसर्च केला की असा कुठला व्यवसाय की त्या व्यवसायाच्या स्वरूपाने आपण आपलं पण रोजगार मिळू शकतो किंवा आपण पण चार लोकांना रोजगार देऊ शकतो. त्या गोष्टीतून अनुभव घेऊन आणि थोडं व्यवस्थापन करून मी आज डेअरी फार्म टाकलेला आहे. संघर्ष डेअरी फार्म या डेअरीचं नाव आहे. आज 14-15 जनावर माझ्या गोठ्यामध्ये आहेत. आणि उत्पन्निक व्यवसाय जर धरायचं म्हणलं ना तर गाव खेड्यापाड्यामध्ये सर्वात उत्तम हा व्यवसाय. हा एक बाजू आहे की कष्ट भरपूर आहेत, पण जर तुम्ही कष्ट जर स्वीकारले ना तर त्याचा बेनिफिट ह्या डेअरी फार्मशिवाय कुठल्या धंद्यामध्ये नाही. हे स्वतः मी अनुभवतोय. आणि येणाऱ्या पण तरुण पिढीला पण मला हे सांगायचं की तुमच्यापाशी असं नाही की पैसेच पाहिजेत. आज मी माझा स्वतःचा व्यवसाय एकही रुपया नसताना चालू केलेला आहे. तो कसा करायचा असतो, कशा स्वरूपाने काय करायचं असतं, मॅनेजमेंट काय असतं, ह्या गोष्टीची जर हा व्हिडिओ बघून जर समजा कोणाला जर वाटलं की मला सुरू करायचं आहे आणि त्याच्यासाठी मला नॉलेज पाहिजे किंवा माहिती पाहिजे आणि पैसेही नाही आहेत, तर अशा लोकांनी जर कदाचित जर त्यांना वेळप्रमाणे जर त्यांनी माझी मुलाखत जर घेतली वासुंदे या ठिकाणी, संघर्ष डेअरी फार्म नाव विचारलं तर कुणीही सांगेल, तर त्यांनी या भेटा मला, मी तुम्हाला काय गायडन्स देता येईल तेवढ्या प्रकारे मी तुम्हाला गायडन्स देण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.
आमचं पण जुन्या काळात असं होतं, आता तिसरा पिढीचा व्यवसाय आहे, पण थोडी बकरी होती आमच्याकडं. त्या काळात तर 10, 15, 20 बकरी राहायची. त्यानंतर आता करीत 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 त्याला मला वाटतं 10-20 वर्ष त्यात गेली. आता जवळजवळ 150 बकरी आहेत. 150 बकरी असल्यामुळं काय झाला, आमच्या आज्याने केलं, वडिलांनी केलं, आता मी पण करतोय आणि बराचसा त्यातला अनुभव आम्हाला झाला आहे. आता जर एखाद्याने 100 बकरी एकाने किती घेतली आणि ते जर व्यवसाय तयार केला त्याने, तर त्याला काय ते जमणार नाही, कारण आजारी पडलेली पण कळणार नाही त्याला.
बरोबर.
हां, सर्व गोष्टी काय त्यातल्या म्हणजे अनुभव नाही लागत.
नाही.
कंच चरत नाही, कंच बसतंय, कोणाला खोकला येते, कोणाला सर्दी येते, की त्याला काही कळणार नाही. आणि मला तर वाटतं काय काय पाळून पण पाहिले असतील तर त्यांचा धंदा पण बसला असेल.
बरोबर.
हां, तुमचा व्यवसाय कसा काय वाय?
आता मी रिसेंट एक 2-3 वर्ष झाले ह्या व्यवसायामध्ये. म्हणजे घरी जनावर असायची, पण त्या जनावरांचा व्यवसाय कसा होईल हे लक्षात नव्हतं.
हां,
1-2 जनावर असायची, त्याच्याप्रमाणे आपण दूध काढून वगैरे यायचो. पण मी जेव्हा ठरवलं की ह्याला व्यवसायात आपल्याला रूपांतर करायचं आहे, तर त्यावेळेस मी पहिला अभ्यास केला की जास्त काय होतं, नवीन तरुण पिढी काय करते की पहिल्यांदा शेडवर जास्त फोकस करते, त्याच्यानंतर कोबावर जास्त फोकस करते किंवा काय बेसिक बेसिक गोष्ट सुरुवातीला फक्त आहे की तुम्हाला फक्त चाऱ्याचं नियोजन, एक तुमच्यापाशी चांगलं पाण्याचं नियोजन आणि फक्त राहण्यापुरता एक थोडासा आसरा असला म्हणजे बाजार. मी सुरुवातीला बांबूचा आणि वरती कापडी मॅट टाकून त्याचं मी शेड होतं माझ्यापाशी. त्या स्वरूपातून जनावरांना सावली पाहिजे, त्याच्यामध्ये स्लॅबची सावली पाहिजे किंवा पत्र्याची नाही, त्यांना फक्त सावली पाहिजे, निवारा पाहिजे. तर जास्त काय करायचं, शेडमध्ये सुरुवातीला गुंतवणूक करू नका. होता येईल तेवढ्या गायी घेताना 2-4 तुमच्यापाशी अनुभवी जुनी माणसं पाहिजेत की त्यांना त्या गायींचा त्या अभ्यास आहे, त्यांना व्यवस्थित आहे, त्यांना घेऊन जावा. एकाला नाही 2-3 जणांना घेऊन जावा. आणि व्यवहार कधीही करताना, कधी काही गोष्टी करताना बोलून चालून राहू द्या, की जेणेकरून तुमची जरी तुम्ही घेतलेली गाय जरी तुमची फसली गेली तरी त्याच्या बदले तुम्हाला पुन्हा एकदा काहीतरी त्याच्यातून काहीतरी मिळालं पाहिजे, अशा स्वरूपाने. आणि बहुतांश काय होतं की ह्याच गोष्टीमध्ये ना लोक कर्जाने पैसे काढतात, पाहुण्या रावळांकडनं पैसे काढतात आणि ह्या पैशातून काय करतात, व्यवस्थापन करताना 1 लाखाची गाय घ्या, 1,20,000ची गाय घ्या, ती गाय 4 आणि 5 लिटर दूध देणार, तुमचे ते पैसे रिकवर कधी होणार आहेत? अशाने तुमचा काय होतो, धंदा पूर्णपणे तुमचा लॉसमध्ये जातो. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला काय करा की जेवढं तुम्हाला कमी खर्च करता येईल तेवढं कमी खर्च करा. 200-300 रुपयाचे बॅलर मिळतात, त्याला अर्ध कापून त्याचे 2 भाग करा. त्याच्यामध्ये तुमच्या 300, 400, 500 रुपयामध्ये तुमच्या 2 गायींचं चाऱ्याचं नियोजन होईल. असं नाही की त्याला पूर्ण तुम्हाला घावणच करायची, RCCचं कॉन्क्रीट, काही घेणं देणं नाही, काही नाहीये. माझ्या आज पण गोट्यावरती कोणी आलं ना त्यांना ते माझं सगळं लाईव्ह प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये दिसेल. मी कॉस्ट ऑफ जास्त त्याच्यामध्ये प्रेशराईज केलेलंच नाहीये. मला आपल्याला फक्त त्यांच्यापासून हे करा, हा सीझन वाईज तुम्ही करा. थंडीचा सीझन चाललाय ना, चारी बाजूने आडोसा करा, तेवढं त्यांना उबदार जेवढं वातावरण राहील तेवढं करा, पण ते सीझन वाईज तुम्ही पण बदला. त्याच्यामुळे जास्त खर्चाच्या भानगडीत पडू नका. जनावरही घेताना 10-15 जनावर एकदा घेऊ नका. सुरुवातीला 2 घ्या, एक 5-6 महिने थांबा. 5-6 महिन्यापर्यंत त्या गायींचं दूध कमी होत असतं, त्या गायी लागावलेल्या असतात. लागावल्यानंतर तुम्हाला त्यांचा जे बॅलन्स मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला अजून एखाद्या गायीची खरेदी करावी लागत असते. असा गॅप ठेवून धरा. तुम्ही एकदाच 10 गायी घेचाल, त्या 10 गायींचं तुम्ही 5-6 महिन्यापर्यंत पिळताल आणि असं शक्य कधीच होत नाही की तुमच्या 10च्या 10 गायी एकाच वेळेस प्रेग्नेंट राहतील किंवा त्या गाभण परिस्थितीमध्ये येतील. त्यांचा कालावधी कुणाचा 4 महिन्यानंतर येतो, कुणाचा 3 महिन्यानंतर येतो, कुणाचा 6 महिन्यानंतर येतो, का एखादी खाली होती, उलटती पण.
त्या गाणे खाली बनवते. हा, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी त्यात आहेत ना.
अशा बऱ्याचशा अनुभव करण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि ह्या शब्दात सांगण्यापेक्षा ना एखाद्याच्या असं नाही की कुणाच्याही गोट्यावरती जावा आणि मुलाखत घ्या. त्याच्यामुळे तरुण पिढीला मला हाच मेसेज द्यायचा आहे की व्यवसाय खूप चांगला आहे, अक्षरशः खूप चांगला व्यवसाय आहे. जर तुम्ही स्वतः जर प्रयत्न करता असाल, धडपड असेल आणि मनामध्ये जिद्द असेल ना, तर 100% तुम्ही ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये उतरा.
होपफुली तुम्हाला यश आज ना उद्या परमेश्वराच्या आणि तुमच्या कष्टाच्या प्रमाणे तुम्हाला मिळून जाईल.
काय काय उद्योजक असे आहेत, काय काय मुलं अशी आहेत आजकालची, एकदम 10, 20, 30 गाया घेतात,
फक्त अनुभव महत्वाचा आहे.
नाही,
अनुभव येत नाही, लॉस होतो, कर्जामध्ये बुडतात. सुरुवात एकदम जास्त गाया घेऊन किंवा कोणता व्यवसाय असला तरी कमी ह्याच्यातून केली पाहिजे, बरोबर.
कमी ह्याच्यातूनच केलं पाहिजे. आणि कसं असतं, शक्यतो तुम्ही कुठलंही काम करत असताना तुम्ही लगेच त्याच्यावर डिपेंड राहू नका. आपल्याकडे काय होतं, आपलं म्हणजे लगेच कॅल्क्युलेशन चालू. मी 2 गाया आणल्या, त्या गाया मला 20-20 लिटर 40 लिटर दूध देणार, त्याला 35 रुपये रेट लागणार, मला महिन्याला एवढा इन्कम. हे तुमचं ना माइंड हॅक करायचं सिस्टम आहे. हे तुमचं फक्त तात्पुरतंच हे बोलणं चाललंय. पण उत्तरार्थ तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गाई आणता, त्याचा तुमचा खर्च, त्याच्यानंतर त्याला ते काय लागणार, डॉक्टर ते मेडिसिन आलं, गोळी आला, बुचा आला, मिनरल मिक्सचर आलं, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला वाटतं अरे 20 लिटर नाही, मला तर एवढं ह्यातनं पैसे एवढं. त्याच्यासाठी ना प्रत्येक गोष्ट अनुभवून घ्या, अनुभवून घ्या, अनुभव घेता घेता घ्या. आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की तुमचा अनुभव हा पक्का झालाय, मग त्यावेळेस तुम्ही डेअरिंग करा.
जसं नाना तुम्ही आज 500 दिलेत तरी
नाही नाही, 500 बकरी जरी दिली ना तरी आम्ही वळणार पण, कारण त्याचं आमचं शिक्षणच तेवढं झालेलं आहे.
हो,
तुमची सगळ्यात जास्त किती गेली होती तुम्ही?
बकरी होय जवळजवळ 350 बकरी होती माझ्याकडे, म्हणजे मोठी. एक टायमाला मी 100-125 कुकरी अशी पिल्लं धरायचो बारकी एकच टायमाला.
म्हणजे ज्या माणसाने 350 बकरी हँडल केल्या तो माणूस
कारण
परिपूर्ण.
100 मध्ये तर एकाला पण जाऊन देणार नाही.
नाहीच नाहीच नाहीच, परिपूर्ण परिपूर्ण.
तर पण त्यात त्यांचा आज 50 वर्षाचं आयुष्य त्याच्यात अनुभव आहे तेवढा.
बरोबर
लय मोठा अभ्यास आहे.
तसं आपण पण
एखादा कसा डॉक्टरला अभ्यास असतो या पोटात काय आहे, तेवढा आम्हाला अभ्यास आहे त्यातला.
बरोबर बरोबर.
नानांनी गेल्या वर्षी आहे ना, गेल्या वर्षी एका आमच्या मेंढीची पाय आहे ना, पाय डायरेक्ट तुकडा झालता,
बकऱ्याला कशी सुई मारायची.
हा
हाडूक डायरेक्ट असं वेगळं झालं, गजाला बांधली होती तिला, ते तिने पिळा घातला, डायरेक्ट वेगळं झालं, फक्त ते स्किन होती ना, ही स्किन वर राहिली होती.
हा हा हा, चमडीवरती राहिले होते
हा, ती मेंढी अजून पण आहे आपल्या बकऱ्या, पूर्ण आता चारी पायावर चालते.
आयुष्यभर.
आता येली ती
आज तिला पिल्लू झाले.
अशी बांधली होती तिला.
उपचार डॉक्टरनी केला का नानांनी?
नानांनीच केलं.
नानांनी डॉक्टर बोलावलंच नाही, पाय बांधला तिचा, त्यांना बांधायची माहिती ना.
हा हा मी बांध तिला, डॉक्टर बिक्टर काय नाही, बांधायची माहिती.
आणि आज पण कसली पण बघ मेंढी बांधायला लावा तुम्ही, अख्खा पाय मोडलेला आहे असा लावणार तिचा,
हाय असं लावतो, एवढा अनुभव आहे.
डॉक्टरला पण जमणार नाही
नाही नाही नाही, अभ्यास लय मोठा आहे.
असं. तसं जसं दादांनी सांगितलं बरोबर आहे. आमच्या स्वतःच्या गावामध्ये 100 गाया केल्या तर किती 100 3 आकडी गाया केल्या होत्या डायरेक्ट. डेअरी फार्म वगैरे सगळं स्वतःच होतं. ऍट the एंडला काय झालं, सगळं नष्ट झालं. तसंच असतंय की कोणता व्यवसाय जरी केला, जसं त्यांनी सांगितलं की सुरुवात करताना कमी ह्याच्यातून केली पाहिजे. आणि ते स्वतः येऊन त्यांनी आपल्याला एक नानांचे व्हिडिओ पाहतात म्हणून स्वतः येऊन सांगितलं. आणि नवीन जे आता उद्योजक आहेत त्यांना सांगणार पण पाहिजे. जसं आता मी उद्या चालू करतोय, मला पण गोष्टी माहीत पाहिजे की सुरुवात कशी केली पाहिजे. कारण आपण गायाचा व्यवसाय करतोय म्हणजे जवळपास ती 1 लाखाच्या पुढची गाय आहे, एक गाय म्हणजे.
हो
म्हणजे महागाई लय वाढली ना, महागाई वाढली.
गुंतवणूक खूप मोठी आहे.
एक गाय जर मेली तर तुमचा परपंच बसला ना.
एक गाय तुम्हाला प्रॉपर रिकवर करायला तुम्हाला ते 2.5 ते 3 वर्ष लागतात एका गायचे पैसे करायला.
मग बघा,
एका गायचे पूर्णपणे तुम्हाला पैसे वसूल करायला 2.5 ते 3 वर्ष लागतात.
पण नुसतं तुम्ही काय गाय मागच आहे का? तुमच्या मागं पण परपंच आहेच ना, त्यांना पण सांभाळायचे त्या परपंचाला पण.
हो, सगळ्या गोष्टी.
बराचसाच इतिहास यावर राव. हा, कारण एवढं सोपं नाही. कारण आम्ही पण बकरी घेतली आहेत, आम्ही दुसऱ्याला घेत दिली आहेत, कारण बरेच आम्ही ते प्रयत्न करून बसलेलो आहे. पण आज आमचं शिक्षण म्हणजे मोठं झालेलं आहे.
नाही नाही, हे शिक्षणाच्या पातळीवरती आहेच, पण हा जो तुमच्यापाशी जे अनुभव आहे ना, हा अनुभव हा खूप मोठा आहे की त्या अनुभवाच्या जोरावरती तुम्ही काही अडचणी किंवा कशाही स्वरूपाने जरी आलं तर ते तुम्ही पार करू शकता.
खूप मोठा अनुभव. तर मग काय सांगू शकता शेवट?
शेवट अशी इच्छा आहे माझी की प्रत्येकाने व्यवस्थित राहणं, व्यवस्थित वागणं आणि जीवावर बोजा करू नका आणि जीवाला धोका घेऊ नका. लहानपासून तुम्ही मोठं होऊ शकताय, पण एकदम आपण जर एक भाकर खायला गेलो तर नरड्यात गुतल. म्हणून जेवढी नरड्यात भाकर बसेल तेवढाच घास घ्या. एवढं मित्रांनो माझं सांगणं आहे आता.